संदर्भातली कोकण रेल्वे चोवीस तासांनंतरही ठप्पच आहे. रेल्वे ट्रॅकवरील चिखल बाजूला करण्यात सध्या यश आलेलं आहे. आता ट्रॅकची चाचणी घेण्यात येते आहे. वाहतुकीसाठी ट्रॅक फिट असल्याचं सर्टिफिकेटही देण्यात आलेलं आहे. कोकण रेल्वे प्रशासनाकडून ही माहिती मिळते. मात्र अद्याप ट्रॅकच्या बाजूला असलेला चिखल हटवण्याचं काम सुरूच आहे. त्यामुळे वाहतूक कधी सुरू होणार याबाबत अस्पष्टताच आहे. गेले पंचवीस तासांपासून कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प आहे. खेड दिवाण फाट दरम्यान रेल्वे ट्रॅकवर काल दरड कोसळली आणि त्यानंतर ही वाहतूक ठप्प झालेली आहे. सध्या रेल्वे ट्रॅकवरची दरड हटवल्यानंतर तिथला चिखल माती सुद्धा काढण्यात यश आलेलं आहे, अशी माहिती कोकण रेल्वे प्रशासनाकडून दिली जाते आहे. आता ट्रॅकची चाचणी घेण्यात आली असून त्याचं सर्टिफिकेटही देण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून दिली जाते. मात्र रेल्वे वाहतूक सध्या ठप्पच आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांच्याकडून. गुरुप्रसाद, कोकण रेल्वे म्हणतंय सर्टिफिकेट मिळालेलं आहे, त्यामुळे रेल्वे वाहतूक सुरू होऊ शकते. मात्र ही रेल्वे वाहतूक नेमकी कधी सुरू होणार हाच खरा प्रश्न आहे, कारण रेल्वे ट्रॅकच्या बाजूलाही अजूनही माती किंवा चिखल आहे अशी माहिती मिळते. काय नेमकं घडतंय?
हेमाली, नक्कीच खरं तर कोकण रेल्वेचं हे दुखणं आहे ते अवघड झालेलं पाहायला मिळतंय. आज चोवीस तास पूर्ण होऊन सुद्धा रेल्वे मार्गावर अजूनही रेल्वे सुरळीत झालेलं नाही. काही ठिकाणी चिखल आहे, तो चिखल म्हटलं काढला जातोय. युद्ध पातळीवर रेल्वेचं काम मात्र मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं दिसतंय. रेल्वे प्रशासनाने मात्र ट्रॅक सर्टिफिकेट आपल्याला मिळाल्याचं जाहीर केलंय, परंतु अद्यापही कुठलीही रेल्वे इथून सुरू झालेली दिसत नाही. हेमाली,
नक्की साधारणपणे कधीपर्यंत कोकण रेल्वे सुरू होईल याबद्दल तरी काही माहिती कोकण रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे का गुरुप्रसाद?
नक्कीच हेमाली, कोकण रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांशी बोलले असता जनसंपर्क संपर्काचे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझी आत्ताच चर्चा झालेली आहे.
हम्म
त्यांनी आतापर्यंत एक कमीत ते कमी चार तास अजून लागतील, चार ते पाच तासही देखील लागतील अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून मिळते. हेमाली.
धन्यवाद गुरुप्रसाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.